हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 10 जुलै वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यातील पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. तर ही पौर्णिमा अतिशय शुभ मानली जाते आणि या तारखेलाच वेदांत निर्माते महर्षी वेदव्यासजी यांचा जन्मदिवस झाला होता आणि म्हणूनच या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा तसेच आषाढ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. हा दिवस प्रामुख्याने गुरूंप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी असतो. शास्त्रानुसार गुरूंचे स्थान हे देवापेक्षा वरचं असतं आणि त्यामुळे या दिवशी आपल्या गुरूंची सेवा आणि उपासना ही आवर्जून करावी. ज्यांना गुरु नाही त्यांनी या दिवशी गुरुपद घ्यावे. जर आपण गुरुपौर्णिमेला गुरूंची पूजा केली तर गुरु आपल्या देवापर्यंत पोहोचण्याचा मार्ग दाखवतात. गुरूंच्या ज्ञानानेच देव सापडतो, म्हणून गुरूंचे स्थान हे देवापेक्षा वरचे आहे. गुरूंचे ज्ञान आणि आशीर्वाद हा आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा असतो, कारण गुरूंचे ज्ञान जीवनातील अंधार दूर करते, यश आणते, माणसाला समाजात आदर मिळतो आणि बुद्धिमत्ता विकसित होते. धार्मिक दृष्टीने गुरुपौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या गुरुवार गुरुपौर्णिमेला घरातील झाडूला बांधा ही 1 वस्तू, त्यामुळे पैशाने घर भरून जाईल. 24 तासातच घरातली इडापिडा नजरबाधा संपेल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला झाडूला बांधायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी रात्री करायचा आहे, म्हणजे उद्या रात्री करायचा आहे. सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. झाडू हे धार्मिक दृष्ट्या महत्त्वाचं मानलं जातं. विशिष्ट लक्ष्मीच्या मातेच्या संबंधित हा झाडू आहे आणि झाडूला लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि घराची स्वच्छता राखण्यासाठी त्याचा उपयोग हा केला जातो. गुरुपौर्णिमेचा दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती भ्रमण करत असते आणि म्हणून झाडूच्या संबंधित आपण जर काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात.
तर आपल्या घरामध्ये धनाच्या संबंधित काही समस्या असतील, आपल्या घरात पैसा टिकत नाही, आपल्या कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, घरात महत्वाचं काम पूर्ण होत नाही किंवा घरामध्ये काही वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मक ऊर्जा आहे, त्यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती होत नसेल, घरात आर्थिक स्थैर्य नसेल, घरात सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील तर हा उपाय तुम्ही उद्या गुरुपौर्णिमेला आवर्जून करा. हा उपाय आपल्या घरातील झाडूच्या संबंधितच करायचा आहे. जो झाडू आपण आपला घर स्वच्छ करण्यासाठी वापरतो तोच झाडू तुम्हाला हा उपाय करण्यासाठी घ्यायचा आहे. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमचं घर झाडूने स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला सर्वप्रथम ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे थोडंसं हळदीचं पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला यावरती आपला झाडू जो आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला एक लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा घ्यायचा आहे, ज्याला रक्षासूत्र किंवा मौली धागा असं सुद्धा म्हटलं जातं. जर तुमच्याकडे लाल पिवळ्या रंगाचा धागा नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तर आपल्या घरामध्ये जो पांढरा धागा असतो तर त्या धाग्याला तुम्हाला 7 धागे तुम्हाला काढायचे आहेत आणि तुम्हाला ते एकत्र करून त्याला थोडीशी हळद आणि कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्या धाग्याला लाल पिवळ्या रंगाचा बनवायचा आहे. त्यानंतर हा धागा आपल्याला 3 वेढे मारून आपल्या झाडूला बांधायचा आहे. त्यानंतर आपल्याला या झाडूला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचा आहे. तिथे एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत, म्हणजेच थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. घेताना अखंड घ्या, कुठेही तुटलेले फुटलेले खराब तांदूळ घेऊ नका. अखंड तुम्हाला असे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला फुलं घ्यायची आहेत. फुलांच्या पाकळ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला या 2 वस्तू झाडूला अर्पण करायच्या आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरातील अलक्ष्मी बाहेर जावी, घरातील इडापिडा नजरबाधा संपावी आणि घरात सुख शांती समृद्धी नांदावी, घरात चोहोबाजूने पैसा यावा अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना झाडूला म्हणजेच माता लक्ष्मीला करायची आहे. आता हा झाडू तुम्ही तुमच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवल्यानंतर रात्री तो कोणाला दिसता कामा नये यासाठी तुम्हाला एक स्वच्छ कपडा घ्यायचा आहे. तुमची पूजा वगैरे करून झाल्यानंतर त्या झाडूवर तुम्हाला तो टाकून झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून झाडू हा कोणालाही दिसणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान वगैरे करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तो झाडू तिथून उचलायचा आहे आणि सर्वप्रथम तुमचं स्वयंपाकघर त्या झाडूने स्वच्छ करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही इतर रूम वगैरे जे आहेत तर त्या तुम्ही या झाडूने स्वच्छ करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला झाडूच्या संबंधित हा उपाय जो आहे तर तो उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. ईशान्य दिशा ही अतिशय शुभ मानली जाते आणि या दिशेला सर्व देवी देवता निवास करत असतात. या दिशेला जर आपण झाडूची अशा पद्धतीने पूजा केली आणि असा हा दिवा लावला तर आपल्या कुंडलीतले सर्व ग्रह जे आहेत तर ते मजबूत होतात. त्यामुळे आपल्याला कधीही कोणत्याही गोष्टीच्या अपयशाचा सामना करावा लागत नाही. जर तुमच्या कुंडलीत ग्रह कमकुवत असतील किंवा गुरुग्रह कमकुवत असेल, लाखो प्रयत्नानंतर सुद्धा तुमची प्रगती होत नाही, उद्योग व्यवसाय तुमचा चांगला चालत नाही, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येतं, तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला तुमच्या क्षमतेनुसार हळद, पिवळी डाळ, बेसन, लाडू, केळी, केसर, पितळेची भांडी यासारख्या पिवळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला दान म्हणून करायच्या आहेत. त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा स्ट्रॉंग होतो, बलवान होतो आणि शुभ परिणाम आपल्याला त्याचे मिळत असतात. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, दोघांचं पटत नसेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, तर या दिवशी तुम्हाला तुमच्या घरी यंत्र स्थापित करायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. त्यामुळे वैवाहिक जीवनात सुरू असलेल्या सर्व समस्या दूर होतात, तसेच त्यामुळे तुमचं सौभाग्य वाढतं आणि तुमची सर्व कामं पूर्ण होतात. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते, यश मिळते. तसेच ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यामध्ये अडचणी येत आहेत किंवा मुलांना जो काही मुलं अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नाही, तर अशांनी गुरुपौर्णिमेला गीतेचा पाठ करावा. त्यामुळे नक्कीच तुम्हाला याचा अशा पद्धतीने तुम्हाला छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते गुरुपौर्णिमेला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.